विविधता देखिल्या चरण वैष्णवांची आलिंगन द्यावे, न व्हावा वियोग जन मज वाटे त्याशी आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्यांची. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपन्ने. महायोगपीठे तटे भीमरथ्या परं पुंडरीकाय दातु मुनींद्रै समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंगा
पांडुरंगा मन मन पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम.
दुसरे चरण संताचे,
दुसरे चरण संताचे,
दुसरे चरण संताचे,
दुसरे चरण संताचे,
त्यांच्या कृपादान कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादान कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादान कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादान कथेचा विस्तार.
आता हृदय ही आपुली चौफाडून या भली, वरी बैसो पावली श्री गुरूंची. ज्यांचे केली स्मरण होय सकळ विद्येंचे अधिकरण, तेच वंदो श्रीचरण श्री गुरूंचे. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. धन्य आजी दिन संत दर्शनाचा, अनंत जन्मीचा क्षीण गेला, मज वाटे त्याशी आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्यांचे. आज आपल्या या पवित्र नगरीमध्ये अनेक साधू संतांच्या पदस्पर्शाने, संत महंतांच्या विद्वजनांच्या चरणकमलाने पावन झालेली आपली ही बेलखेड पवित्र नगरी. भगवान श्री जगन्नायक जगतपालक जगन्नाथ ती या प्रभूच्या पवित्र दरबारामध्ये त्या प्रभूच्या बेलेश्वरांच्या चरणाजवळ अखंड हरिनाम सप्ताह, विश्वजननी ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, गाथा भजन, शिव हरिपाठ, हरिकीर्तन, हरिजागर आणि काकडा भजन असा हा अव्याहत चालत असलेला कार्यक्रम. त्या कार्यक्रमामधील आजची ही कीर्तनरूपी सेवेचा योग जमिले सर्व गुणजन अगदी गंधर्वासारखे गायनाचार्य, इंद्रासारखे मृदंग महर्षी, तुम्ही सर्व परीक्षितीसारखे श्रोतेगण आणि पुराण कथा श्रवण करतात त्या परमार्थ प्रेमी मी सौभाग्यवती हरिभक्त परायण सोनाली दिदी महाजन आळंदीकर यांच्या मुखातून तुम्ही या ठिकाणी शिवपुराण महाकथा श्रवण करत आहात. परमभाग्य बेलेश्वराचा दरबार आहे आणि शिवपुराण कथाही या ठिकाणी चालू आहे. त्यानिमित्ताने अभंग नाथबाबाचा चार चरणाचा आणि सर्वांच्या पाठांतरातला अभंग आहे. नाथबाबा या अभंगाद्वारे स्वतःला धन्यवाद मानून घेतात. तसं धन्यवाद इतरांना देण्याची पद्धत आहे आपल्याकडं, पण या अभंगामध्ये मात्र स्वतः धन्यवाद घेतात महाराज. आता आपण जर आपल्या जर घरी कुणी आलं, वा धन्यवाद तुम्ही आमच्याकडं आलात, म्हणजे दुसऱ्याला देण्यासाठी असतो तो धन्यवाद. पण अभंगामध्ये मात्र महाराज स्वतः धन्यवाद घेतात, धन्यवाद स्वतःच घेतात. ज्या अर्थी संत बोलतात त्या अर्थी त्याच्यामध्ये दडलेलं असतं काहीतरी गुह्य. पहिली गोष्ट आपल्याला संत कळत नाहीत. जगामध्ये संत दुर्मिळ आहेत. हा, जगात पसारा भरपूर आहे, पण एवढ्या पसाऱ्यात संत मात्र दुर्मिळ आहेत. भेटत नाहीत असंही मत नाही, संत भेटतात, पण त्याला बरंच पुण्य लागतं महाराज. महाराज सांगतात इतकी संत भेट कठीण आहे की भगवान सांगतात अर्जुना संत भेटतील, एखादा महात्मा भेटल, पण त्याला काही कालखंड जावं लागल. किती जावं लागल कालखंड? त्यावेळेस भगवंताचं उत्तर आहे, बहुनाम जन्मनाम अंते ज्ञानवान माम प्रपद्यते वासुदेव सर्वमिती आणि स महात्मा सुदुर्लभ. अर्जुना तो महात्मा दुर्लभ आहे. जगामध्ये संत दुर्मिळ आहेत. मग महाराज संत जर दुर्मिळ असतील मग आम्ही कोण आहेत?
आम्ही महाराज दोघांमधला थोडा फरक आहे. संताच्या मुखातला प्रत्येक शब्द सत्य होतो, अक्षर ना अक्षर सत्य होतं, म्हणून त्यांना संत म्हणायचं. आमच्या मुखातला कोणता शब्द खरा होत नाही, म्हणून आम्ही महाराज आहेत. आणि शेवटपर्यंत आम्ही महाराज राहणार, संत होणार नाहीत. का? कारण तिची वाचसिद्धी लागती. त्याला काय लागती? वाचसिद्धी लागती. अखंड वाणीनं भजन करावं लागतं, मग त्याला वाच्यसिद्धी प्राप्त होती. मग संत वेगळे आणि महाराज वेगळे. संतांनी सहज बी आशीर्वाद दिला तर लागतो. आम्ही दोन्ही हाताने आशीर्वाद दिला तरी लागणार नाही. का? त्याचं कारण आहे सिद्धी नाही कुठल्या प्रकारची. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
मग महाराज हे संत आम्हाला भेटतील का? नाथ महाराज एका अभंगामध्ये सांगतात, चंद्रामृत सुखे सेवावेला
मृता सुखे सेवावेला
हसता जाता रवे धरावेला,
हस्ता जाता रवी धरवेल
पाया हेळा सागर तरवेला,
पाय हेडा सागर तरवेल परिया
परी साधूची भेटे न होईल गा,
परिया साधूची भेटी
होईल गा.
परिया साधूची भेटी न होईल गा.
आयशे कैशयाने भेट तिथे साधू, आयशे कैशयाने भेट तिथे साधू.
ऐसे चंद्रामृत सुख देवविल असता जाता रवी धरवेल रवे धर पाय येला सागर तरवेला परिया साधूची भेट दा होईल गा. ऐशी कैशियाने भेट दिते साधू, ऐशी कैशियाने भेट देते साधू.
हा नाथ महाराज सांगतात, चंद्रामृत सुखे शेववेल, चंद्राचं अमृत मिळल, आस्ता जाता रवी धरवेल, हे बी जमल, बाया हेळा सागर तरवेल, समुद्रातून पोहत सुद्धा जाता येईल, जाता येईल, पोहत जाता येईल. महाराज गेले का कोणी? पोहत गेले ना महाराज. या भारताचे सुपुत्र स्वातंत्र्यवीर सावरकर. अख्खी समुद्राची खाडीच पोहत गेली. पण काही बुद्धिमान लोकांना हे मान्य होत नाही. नाही महाराज, <laughs> ते एवढं कसं काय पोहत गेले? आपल्या मुलाहून त्यांचे अंदाज लावू नका, कारण आपले मुलाहून लोक अंदाज लावतात तसा, पण तो अंदाज लागत नाही. सावरकर सावरकरच होते महाराज. अख्खी समुद्राची खाडी पोहत गेली. तुम्ही हे म्हणते जागेवरच मी थांबणार, कारण का नाही जाणार? त्याचं एक कारण आहे, ते सावरकर होते ते आणि भारताचे सुपुत्र आहेत ते. विशेषतः आहे महाराज, सगळं जमल, पण नाथ महाराज म्हणतात पर या साधूची भेटी न होईल का. सगळं मिळल पण संत भेटणार नाही, ही दुर्मिळ आहे. विठ्ठल विठ्ठल. महाराज म्हणजे जगात संत नाहीतच का? आहे तो संत. तुकोबाराकडे एकदा विचारू आपण थोडं. बहु अवघड आहे संत भेटे,
बहु अवघड आहे संत भेटे,
बहु अवघड आहे संत भेटे.
बहु अवघड आहे संत भेटे, परी जगजे
करुणा केली तरी जगजनी करुणा
जगजे करुणा करुणा केले.
बाहू अवघड भेटे जगजनी करुणा केली तरी जगजनी करुणा केली परी जगजनी करुणा केली.
बहु अवघड आहे संत भेटे, परी जगजनी करुणा, परी जगजनी करुणा केली.
महाराज म्हणतात बहु अवघड आहे संत भेटी. अवघड आहे हो. परी जग जेठी. थोडं थोडं पुढं सारखं, मग काय त्या मागच्या नाही बसू दे. या पुढं पुढे या, थोडं थोडं पुढं पुढे या थोडं आत्ताच्या.